Police यंत्रणेवर जनतेचा मोठा भरवसा असतो. Police आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत, आपली घरं सुरक्षित आहेत, अशी भावना जनतेच्या मनात असते. पण दक्षिण गोव्यातील कोलवा police स्थानकातील 3 कॉन्स्टेबल्सनी केलेल्या गैरकृत्यामुळं जनतेच्या विश्वासाला तडा गेलाय. या तिघांनी चक्क हाती आलेल्या 3 चोरट्यांना पैसे देऊन मोकाट सोडलं. त्यांनी चोरलेला माल परस्पर भंगार अड्ड्यावर पाठवून दिला. या प्रकारामुळे या तिघांना निलंबित करण्यात आलंय. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. दक्षिण गोव्यातील नुवे इथल्या वीज कार्यालयाबाहेर ठेवलेल्या विजेच्या साहित्याची चोरी झाल्याची तक्रार मायना कुडतरी police स्थानकात नोंद झाली होती. मायना कुडतरी पोलिसांनी तपास केला असता या चोरीची पाळंमुळं एका भंगार अड्ड्यापर्यंत पोहोचली. पोलिसांनी लगेच त्या अड्ड्याचा मालक आसिफ सिद्दीकी याच्यासह मूळ उत्तर प्रदेशच्या सय्यद अली आणि इशरत खान तसंच मूळ नाशिकचा सैफ अली या तिघांना बेड्या ठोकल्या होत्या. हे तिघे मडगावजवळील नेसाई गावात भाड्यानं राहत होते. कुडतरी पोलिसांनी संशयितांची चौकशी केल्यानंतर कोलवा police स्थानकातील 3 कॉन्स्टेबल्सचा कारनामा उघडकीस आला. हे चोरटे एकदा चोरीचा माल एका टेम्पोतून घेऊन जात होते, तेव्हा कॉन्स्टेबल अमर गावकर, सिद्धेश शिरोडकर आणि सत्यम देसाई या तिघांनी त्यांचा टेम्पो अडवून झडती घेतली होती. तेव्हा टेम्पोमध्ये चोरीचा माल असल्याचं त्यांना समजलं होतं. हा माल police स्थानकात आणण्याऐवजी त्यांनी भंगार अड्ड्याच्या मालकाकडे प्रकरण मिटवण्यासाठी लाच मागितल्याची माहिती संशयितांनी कुडतरी पोलिसांना दिली. अशा प्रकारे हातात सापडलेल्या चोरांकडून पैसे घेऊन त्यांना या 3 कॉन्स्टेबलनी मोकळं सोडल्याचं समोर आल्यानंतर कुडतरी पोलिसांनी त्यांची चौकशी केली. तेव्हा प्रथमदर्शी तिन्ही police शिपायांनी लाच घेतल्याचं स्पष्ट झालं. हा अहवाल पाठवल्यानंतर 28 एप्रिल रोजी या त्रिकुटाला दक्षिण goa police अधीक्षक टिकम सिंग वर्मा यांनी एका आदेशाद्वारे निलंबित केलं. तर police निरीक्षक रितेश तारी यांची दक्षिण goa राखीव police दलात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.